एकशे बहात्तर पाणी एकशे बहात्तर पाणी एकशे बहात्तर पाणी पाचशे रुपये डझन. एकशे चाळीस पाणी घेतला चारशे रुपये डझन. शंभरला तीन. हे घेतला शंभरला चार. त्या एक एक दोन एक चार एक सगळं मिळणार. हो ना, हे घेतला चारशे रुपये डझन, शंभरला तीन. हे घेतला एकशे बहात्तर पाणी आहे, पाचशे रुपये डझन. एक नंबर पेज, एक नंबर क्वालिटी, क्लासमेटच्या वीस पेन्सिल पन्नास रुपयाला, दहा पेन्सिल एक शॉर्पनर एक बरोबर फ्री. ड्रॉइंग बुक घेतला पन्नास रुपयाला. तीस रुपयाला.
किती जाईल बाबा?
हे घेतला तीस रुपयाला, हे पन्नास रुपयाला.
नमस्कार, मी Haridas Pawar, Haridas Pawar YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत, welcome. तर आजचा व्हिडिओ आपल्याला समजला असेल की कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ आहे, कारण आता उद्यापासून म्हणजे परवा दोन दिवसात आपली शालेय शिक्षण संस्था म्हणजे शाळा चालू होणार आहेत मुलांच्या. तर सर्वांची तुम्ही गडबड पाहू शकता. वह्या असू दे, पुस्तक असू दे, पेन्स, पेन्सिल, पाटी, वह्या वगैरे जे शाळेत गोष्टी लागतात ना ते खरेदीसाठी अक्षरशः नागरिकांची झुंबड उठलेली आहे. तर प्रत्येकाचे लक्ष असते की जिथं स्वस्त मटेरियल मिळते शाळेचे, कारण सगळ्यात जास्त भर आता वह्याकडेच असतो. हे पाहू शकता, मी सहज फेरफटका मारायला गेलतो. तर सर्वसामान्य माणसाला परवडणाऱ्या दरामध्ये इथे शालेय शिक्षण म्हणजे शा शाळेला जे साहित्य लागते ना, वह्या, पेन्सिल, पाटी वगैरे काय असेल ती सर्व कमी किमतीत म्हणजे स्वस्त ह्यात मिळते. म्हणजे कमी किमतीत सर्व वस्तू इथे मिळतात एका ठिकाणीच. तर पाहू शकता तुम्ही अक्षरशः शंभर रुपये डझनपासून येथे वह्या मिळतात. ही सॅक पाहू शकता, सॅक पन्नास रुपयाला सॅक आणि काही ठिकाणी तर शंभर रुपयाला तीन सॅक. आता मी माझ्या हातात आहे ना ती पन्नासची सॅक आहे. तर इथून इथंच एक एक स्टॉल आहे, त्या स्टॉलवर शंभर रुपयाला तीन सॅक आहेत. म्हणजे दप्तर मुलांसाठी म्हणजे शाळेला घेऊन जाण्यासाठी ते दप्तर एका ठिकाणी शंभरला तीन व पन्नास पन्नासला इतर वेळेस पण क्वालिटी पण चांगली असते. म्हणजे ब-, दुकानातनं घेण्यापेक्षा म्हणजे कमी बजेटमध्ये जर तुम्हाला एक चार पाच महिने तर आरामशीर चालते. जर ह्याला शिवून जर व्यवस्थित शिलाई तर व्यवस्थित चालते. ते पाहू शकता रेनकोट, रेनकोट पाहू शकता, लेडीजचे रेनकोट असू दे, पूर्ण म्हणजे, अं, विद्यार्थ्यांसाठी सुद्धा रेनकोट इथे कमी येत आहे. शंभर रुपयाला रेनकोट, फुल रेनकोट मिळतो शंभर रुपयाला. लेडीजचा फुल असा रेनकोट शंभर रुपयाला, मुलांचे पण पन्नास पन्नास रुपयाला इथे रेनकोट मिळतात. तर पाहू शकता प्रत्येक जण, कारण दोन दिवस राहिले तर आता शाळा चालू होण्यासाठी प्रत्येकजण गडबड करत आहे वह्याच खरेदी करण्यासाठी, कारण प्रत्येकजण इथून वह्या करत पाहता. क्वालिटी पण पानाची मी चेक केली आतमधून हे उघडून. कसं होतं, काय काय जणांना कमेंट असतं की मटेरियल वरून चांगलं दिसतं पण आतमध्ये व्यवस्थित नसतं. तर मी ते पाव चेक करून बघत होतो वह्या, म्हणजे क-, क-, त्या वह्याची क्वालिटी, पानाची क्वालिटी कशी आहे, त्याच्यावर लिहिल्यानंतर पेनातली शाई वगैरे फुटते का ते पण जरा चेक करावं लागते, म्हणून मी चेक करत होतो. तर पानाची क्वालिटी ही देखील मला उत्तम एकदम जबरदस्त अशी वाटली. तर प्रत्येक स्टॉलवर जाऊन असं वही चेक करत होतो, आतमध्ये कुठं काय डाग पडले तर कुठं काय कट झाले का, तर अजिबात काय नव्हते. तर तुम्हाला सांगतो शंभर रुपये डझनला काही ठिकाणी वह्या होत्या.
पण ही कमी कसं होतं, पन्नास पेजेसच्या वह्या होत्या, साठ पेजेसच्या वह्या होत्या, शंभर रुपयाला डझन. तर माणसाला काय वाटायचं, शंभर रुपयाला डझन म्हणजे कसले, तर शंभर रुपये डझन हो ज्या वह्या होत्या ना ते फक्त पंचवीस पेजेस आणि पन्नास पेजेस अशा दोन प्रकारच्या वह्या होत्या, त्या शंभर रुपयाला डझन म्हणजे शंभर रुपयाला बारा वह्या. तर काही ठिकाणी चारशे रुपये, तीनशे रुपये, दोनशे रुपये असा दर होता वह्यांचा. फुल साईज वह्या होत्या, कट साईज होत्या, क्वायर पण वह्या होत्या, पाहू शकता. प्रत्येक वही मी चेक करून घेत होतो, कारण आपले जे सबस्क्राईब म्हणजे बघणारे लोक असतात ना त्यांना पण म्हणजे समजा पाहिजे की वहीवरून जर चांगली दिसली तर आतमधून वहीची क्वालिटी कशी आहे ती हे पाहू शकता. हिरो हिरोईनचे पण फोटो आहे त्या वह्यावर. तर काय काय जणांना अशा पण वह्या आवडतात, तुम्ही वह्या अशी पण खरेदी करू शकतात. तर भरपूर असं असंख्य स्टॉल लागलेला आहे येथे, तर तुम्ही पण जाऊ शकता, खरेदी करू शकता. एक स्वस्त आणि मस्त होलसेल दरात तुम्हाला हे मटेरियल मिळते. पाहू शकता. शिश पेन्सिल असू दे, पेन अक्षरशः अक्षरशः ढेकच्या ढेक असं मटेरियल आज आलेलं आहे विकण्यासाठी. आणि शाळा आता उद्या म्हणजे परवापासून शाळा चालू होणार आहे, पाहू शकता. इथं पेन असू द्या, म्हणजे माणसाला किती खरेदी करावी असे समजत नाही. लय पण असं म्हणजे स्वस्त पण म्हणता येणार नाही, पण सर्वसामान्य माणसाला परवडण्या किमतीत आहे. पण दुकान आणि इथलं कंपेअर करून चालणार नाही, कारण दुकानात हायस्ट रेट असताना तशी क्वालिटी पण असते दुकानदाराची, जे बाहेर दुकानदार असतात ना ते क्लासमेटच्या वगैरे ते काही तुम्हाला बाहेर ते बघायला मिळणार नाहीत, कारण क्लासमेट वही आहे ना ती हायफाय वही आहे, तर कारण ही स्वस्त वही मिळतच नाही क्लासमेटच्या. बाहेर पाचशे रुपये डझन वह्या आता असतात. हे फक्त शिश पेन्सिल, लो क्वालिटीच्या शिश पेन आणि हाय क्वालिटीच्या पण शिश पेन्सिल होत्या. हे पाहू शकता, भाऊ काय सांगतो डिटेल आहे काय, त्याच्यावर आपण त्याच्या तोंडून ऐकूया काय म्हणतो हा. यानं डिटेलमध्ये सर्व सांगितलेलं आहे. मी याला प्रत्येक वही चेक करून बघेल तो आता तो सांगतो बघा वह्या कशा आहे, कशा डझन आहेत ती बघा.
एकशे बहात्तर पाने आहे, एकशे बहात्तर पाने आहे, एकशे बहात्तर पाणी पळ्या पाचशे रुपये डझन. एकशे चाळीस पाणी घेतला चारशे रुपये डझन, शंभरला तीन. हे घेतला शंभरला चार. त्यात एक रेगी, दोन रेगी, चार रेगी सगळं मिळणार. हो का? हे घेतला चारशे रुपये डझन, शंभरला तीन. हे घेतला एकशे बहात्तर पाणी आहे, पाचशे रुपये डझन. एक नंबर पेज, एक नंबर क्वालिटी, क्लासमेटच्या जोडीला आहे. तीस पेन्सिल पन्नास रुपयाला, दहा पेन्सिल एक शार्पनर एक कोडोबर फ्री. ड्रॉइंग बुक घेतला पन्नास रुपयाला, म्हणजे चाळीस रुपये, तीस रुपये वाली आपल्याकडे.
कितीचा आहे पप्पा?
हे घेतला तीस रुपयाला, हे पन्नास रुपयाला,
घ्या का पप्पा या.
हे घेतला तीस रुपयाला. युट्यूब चॅनल आहे आपलं, युट्यूब चॅनल आहे का?
हे कितीला?
हे घेतला शंभरला चार, तीनशे रुपये डझन. एक नंबर पेज. बघा, सगळ्यांच्या काउंटरला ही वही आहे आणि आपल्या काउंटरला ही वही आहे. हिची बी साईज बघायची, हिची बी साईज बघायची आणि पेज बी बघायचा. हे बघा पेज, गॅरंटी आपल्याकडे आता.
एक डझन मध्ये येते नाही.
एक डझनचा पॅक आहे.
हे बघा, तीनशे रुपयाला डझन आहे. बारा वह्या आहेत, शंभरला चारच्या हिशोबानं. हे एकशे चाळीस पान आहे दादा, गॅरंटी राजेश्वरी आहे आपल्याकडं.
तर इथून जरा पुढे गेल्यानंतर पण हे पाहू शकता तुम्ही, रेनकोट पण आहेत. रेनकोटचे ढीग लागले आहेत. छत्रा असू द्या, रेनकोट असू दे, लहान मुलांचे बुटं वगैरे, क- शाळेतले लहान मुलांचे बुटे, पाचवीतले, सहावीतले, आठवीतले जे मुलं असतात ना, त्याला जे ब्लॅक बूट असतात ना, ते पण बुटे इथे मिळतात. ते पाहू शकता. रेनकोटची क्वालिटी पण चांगली आहे कारण एवढा पावसाळा टिकण्यासारखं तर म्हणजे पन्नास शंभर रुपयाला कुठं रेनकोट मिळणार? तर इथं पाहू शकता, इथं होलसेल वह्यात सुट्ट्या वह्या, लहान वह्या असतात ना, सुट्ट्या अशा होलसेलचा ढीग आलेला आहे. पाच रुपयापासून वही सुरू होते ते पाच रुपयाला, पाच रुपयाला वही वही मिळते. पाहू शकता, पन्नास पेजेस वही असते तर पाच रुपयाला. क्वालिटी पण एकदम मस्त असते. एवढंच की जरा थोडं वरखडले असते, जरा थोडा टवका निघलेला असतो, तर काही हरकत नाही. आपली गृहपाठासाठी किंवा कच्चं लिखाण करण्यासाठी वही म्हणून तुम्ही उत्तम पर्याय आहे. म्हणजे चांगली वही खराब करण्यापेक्षा पाच रुपयाला एक दोन ते एक डझन वह्या घेतल्या तरी म्हणजे तुमचं इझी काम होतं गृहपाठाचं वगैरे. कच्चं जर तुम्हाला काही लिखाण करायचं असेल तर इथं पण पाहू शकता, ह्या हा जो आहे ना मेंबर, हा ओरडत आहे. ते शंभर रुपयाला डझन. बघूया म्हणलं जवळ जाऊन काय शंभर रुपयाला डझन म्हणजे मला पटना गेलं, कसली वही आहे काय भानगड शंभर रुपयाला डझन म्हणल्यावर. तर जाऊन बघितलं तरी पाहू शकता, हा हा गट्टा आहे ना तो शंभर रुपयाला डझन. तर हे आहे पन्नास पेजेस ते पंचवीस पेजेसच्या वह्या, पन्नास पेजेसच्या वहीचा हा गट्टा आहे. शंभर रुपयाला बारा वह्या. याचा अर्थ पं पन्नास म्हणजे पंचवीस पानाचा असताना ह्याला मी काय उघडून बघितलं नाही, कारण ही सेल पॅक पूर्ण होते म्हणून काय फोडल्या नाही. तर अशा प्रकारचा व्हिडिओ होता. कसा वाटला ते कमेंटद्वारे सांगा आणि नवीन असाल तर Haridas Pawar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.